नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आत्ताच्या घडीची अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. सीईओ बनले आहेत कुपोषित बालकांचे पोषण दूत आणि त्यांनी काय असं काम केलं की ते पोषण दूत बनलेले आहेत, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, नाशिकमध्ये घडलेली ही घटना आहे. जिल्हा परिषद सीईओ ओमकार पवार, 11 किलो वजन, 93 सेंटीमीटर उंची, कुपोषित दीपकसाठी जिल्हा परिषद सीईओ बनले पोषण दूत. या उपक्रमाची सुरुवात आपण स्वतःपासून करणार आहोत असं सीईओ ओमकार पवार यांनी सांगितलं. त्याप्रमाणे त्यांनी अत्यंत तीव्र कुपोषित बालकांची जबाबदारी स्वीकारलेली आहे. नाशिक न्यूज बघा, जिल्हा परिषदेच्या पोषण दूत उपक्रमाअंतर्गत कुपोषण निर्मूलनासाठी एक महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवला जात आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांनी स्वतः पोषण दूताची भूमिका स्वीकारत वैष्णवनगर नाशिक येथील कुपोषित बालक दीपक गोरख पिंपळके याच्या आरोग्य सुधारण्याची जबाबदारी उचललेली आहे. दीपक वयाने अवघा 5 वर्षाचा असून त्याचे वजन फक्त 11 किलो आणि उंची फक्त 93 सेंटीमीटर इतके आहे. त्यामुळे त्याची नोंद सॅम श्रेणीतील अत्यंत तीव्र कुपोषित बालक म्हणून करण्यात आलेली आहे. अशा मुलांचे आरोग्य सुधारण्यासाठी योग्य आहार, वैद्यकीय तपासण्या आणि कुटुंबाला मार्गदर्शन गरजेचे असते. हे लक्षात घेऊन पोषण दूत म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी स्वतः दीपकच्या कुटुंबाशी थेट संपर्क साधणार आहेत. आणि त्यांनी पुढं बघा अजून महत्त्वपूर्ण माहिती सांगितली आहे. कुपोषण निर्मूलन ही फक्त एका विभागाची जबाबदारी नसून प्रशासनातील प्रत्येक अधिकाऱ्याने ती सामाजिक जबाबदारी म्हणून स्वीकारली पाहिजे. एक अधिकारी एक बालक या पद्धतीने काम केल्यास नाशिक जिल्हा कुपोषणमुक्त करण्यास मदत होईल असं सीईओ ओमकार पवार यांनी यावेळी म्हटलेलं आहे. काय आहे हा उपक्रम आणि अंगणवाडी सेविकांसाठी हा उपक्रम का महत्त्वाचा आहे हे जाणून घ्या. बघा, पोषण दूत उपक्रमाअंतर्गत प्रत्येक अधिकारी आपल्या कार्यक्षेत्रातील एका कुपोषित बालकाला दत्तक घेतो. संबंधित बालकांच्या कुटुंबाशी नियमित संवाद साधून आहार पद्धती, स्वच्छता, आरोग्य तपासण्या व पूरक आहार याबाबत लक्ष ठेवले जाणार आहे. अंगणवाडी सेविका, आशा व आरोग्य सेविका यांच्याशी समन्वय साधून बालकाची नियमित वजन उंची तपासली जाणार आहे. त्यामुळे कुपोषित बालकांच्या प्रगतीवर थेट लक्ष ठेवले जाणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी पवार यांनी जिल्हा परिषद अंतर्गत सर्व विभाग प्रमुख, प्रकल्प अधिकारी, गट विकास अधिकारी व इतर अधिकारी यांना देखील कुपोषित बालकांचे पोषण दूत बनावे अशा सूचना दिल्या आहेत. यामुळे प्रत्येक कुपोषित बालकांच्या आरोग्याची सामूहिक जबाबदारी प्रशासनाकडून घेतली जाणार आहे. यावेळी गट विकास अधिकारी डॉक्टर सोनिया नाकाडे, सरपंच मंगळू पिंपळके, ग्रामपंचायत अधिकारी विश्वनाथ तरवारे यांच्यासह तालुकास्तरीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सीईओ पवार यांनी म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविकांनी ही बातमी जास्तीत जास्त वरिष्ठ अधिकारी तसेच आपले जे विभाग प्रमुख आहेत यांच्याकडे, प्रकल्प अधिकारी आहेत किंवा आपल्या एरियामधील जे उच्च दर्जाचे अधिकारी आहेत यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून आपल्या अंगणवाडीत जर कुपोषित बालके असतील तर ते सुद्धा त्यांच्या पोषण दूत बनावे असे त्यांना जर तुम्ही सांगितलं तर ते जास्तीत जास्त लोकांवर प्रभाव पडून ही आपली जी योजना आहे पोषण दूताची ही सक्सेस होणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ही योजना सक्सेस करण्यासाठी त्यांनी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर आणि आरोग्य सेविका यांच्याकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकेंनी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. तसेच बघा ताईंनो, हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की प्रत्येक अंगणवाडीमध्ये एक दोन तरी कुपोषित बालके असतातच, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. आपण जर आपल्या अधिकाऱ्यांशी जर संपर्क साधून जर एखाद्या बालकाला जर आपण ते पोषण दूताचं जर काम वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर दिलं किंवा आपल्या गावातील सुद्धा भरपूर अशी मोठी लोकं असतात, त्यांनी जर एका बालकाला जर पोषण दूत म्हणून काम केलं तर त्या बालकांचं आरोग्य सुधारणार आहे. सोबतच त्याची आहार पद्धती, स्वच्छता, पूरक आहार तपासण्यासुद्धा व्यवस्थित होणार आहेत. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि खरंच मला या सीईओनी केलेला उपक्रम खूप आवडलेला आहे. पोषण दूत ही संकल्पना खूप छान आहे, याचा नक्कीच चांगला परिणाम होणार आहे. तसेच हा व्हिडिओ देखील महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.